नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले कृषी वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेले आहेत. चला तर मग बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला. परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका परभणी, तारीख आहे 7/4/2024. कापसाला खरेदीदाराचे नाव आहे RR. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7505 रुपये आणि कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे माणिक नारायण, गाव आहे बाभळगाव. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका परभणी, खरेदीदाराचे नाव आहे आकार. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे सुधाकर माणिकराव भोसले, गाव आहे बोनगाव आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 6300 रुपये. हा फरदड कापूस असेल. तारीख आहे 7/5/2024, म्हणजे आजचाच दिवस आहे हा. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका परभणी, खरेदीदाराचे नाव आहे RR. तारीख आहे 7/5/2024. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे मनोज दिगंबरराव देशमुख, गाव आहे टाकळी. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7520 रुपये. आज कापूस भावामध्ये 100 ते 200 रुपयांनी वाढ बघायला मिळत आहे. धन्यवाद.